नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला गुलाबापासून सुंदर पदार्थ करून दाखवणार आहे आणि हे तुम्ही वर्षभर ठेवू शकता मस्त. तर किती छान आहेत बघा गुलाब, एकदम मस्त फ्रेश. मी अशी सगळ्या पाकळ्या काढून घेतलेले आहे आणि इकडे देठं वेगळी केलेली आहेत. हे बघा, खराब आहे ते पण फेकून दिलेलं आहे. आणि इकडं हे स्वच्छ धुवून घेणार, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, आपल्याला सुकून घ्यायचं आहे ते पाणी सगळं पूर्ण. मग पुढे काय करायचं मी सांगते तुम्हाला. हे बघा मंडळी, स्वच्छ पाण्याने सगळं धुवून घ्यायच्यात मस्त दोन तीन वेळा. किती छान आहेत बघा पाकळ्या आणि एकदम फ्रेश आहेत. तर मी धुवून घेते दोन तीन पाण्याने. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला गुलकंद करून दाखवणार आहे. तर हे बघा मस्त एकदम फुलं, देशी फुलं मिळालेली आहेत, देशी गुलाब. तर त्याचे मी स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याच्या पाकळ्या काढून घेणार आहे मी आता सगळ्या. हे धुवून घेतलेली असेच मी फुलं, त्याच्यात पाणी नाही राहिलं पाहिजे अजिबात. हे पूर्ण पाकळ्या काढून घेणार. हे बघा किती छान पाकळ्या आहेत बघा आणि खूप सुगंध छान येतो ह्याचा. देशी घ्यायचे गुलाब, जरा फेंट असतात असे. ह्या सगळ्या मी पाकळ्या काढून घेणार आहे आता. आणि थोडंसं कुठे ओलं असेल तर मी पुसून घेणार आहे ते. धुवून घ्यायच्या पण स्वच्छ पाण्याने, दोन तीन पाण्याने मी धुतलेले आहेत फुलं हे. हे असं मस्त बघा पुसून घ्यायचे असे टिश्यू पेपरनी किंवा कॉटनच्या कपड्यांनी पण चालेल. थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. मी चांगल्या कोरड्या करून घेते, नाही तर मग फॅन खाली दहा मिनटं सुकवून घ्या, फॅन खाली मस्त सुकतात. हे बघा मी सकाळीच धुवून ठेवले होते हे, त्याच्यामुळे छान सुकलेले. थोडंसं आहे तर हे टिश्यू पेपरला लागलेलं आहे ओलं, तर जरा पण ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, तर मस्त सुकवून घ्यायच्या. आता हे बघा हे पेपर थोडासा ओला झाला आहे, राहिलेलं पाणी पण सगळं मी पुसून घेतलेलं आहे. एक एक पाकळी तुम्ही असं करून पुसून घ्या पाहिजे तर, पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे, नाही तर मग जास्त दिवस टिकणार नाही मग. आता मी सगळं हे कोरडं करून घेते व्यवस्थित, झालेलंच आहे ऑलमोस्ट. आणि याच्यामध्ये मी साखर किंवा गूळ काय घालणार नाही आहे, तर मी खडी साखर घालणार आहे. खडी साखर आपल्याला खूप थंड असते पोटासाठी आणि उन्हाळ्यामध्ये आपण गुलकंद खाल्लं पाहिजे. थंडावा, गुलाबाचा पण थंडावा असतो आणि हे पण थंडावा असतो, खूप छान असतं आणि घरच्या घरी मस्त गुलकंद होतं एकदम.
तर मी खडी साखर घेतलेली बघा, जराशी ह्याला फोडून घेणार आहे आणि मिक्सरमधनं काढून घेणार आहे. हे पुसून घेते. ह्याला मिसरी पण म्हणतात, ही चांगली असते, थंड असते. तर ह्याला मी फोडून घेते मस्त. ह्याच्यात धागा निघलाय बघा. हे अशी फोडून घेते आणि मिक्सरमध्ये कुटून घेऊया आपण. आता हे मिक्सरचं भांडं घेते आणि याच्यामध्ये बारीक पावडर करून घेऊया आपण. हे बघा मस्त पावडर झाली मस्त. तर आता मी थोडीशी घेते इथे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने करायचं. तर खूप सोपी पद्धत आहे, फक्त भांडं मोठं घ्यायचं. तर हे थोडेसे गुलाब पाकळ्या घ्यायच्या आणि त्याच्यावर थोडीशी साखर टाकायची. ही चांगली मेथड आहे. जास्त पण आपल्याला हे नाही करायचं, एकदम बारीक नाही करायचं. हे असं या पद्धतीने हे बघा, जास्त पण बारीक नाही करायचे, थोडं थोडं दिसले पाहिजेत गुलाबाच्या पाकळ्या पण त्याच्यात. याच पद्धतीने मी सगळं करून घेते. पटकन होतं आणि खूप उन्हाळ्यामध्ये छान असतं. या पद्धतीने हे बघा. तर हे बघा मंडळी, माझं गुलकंद पूर्ण झालेला आहे तयार. आता अशामध्ये पाकळ्या पण दिसल्या पाहिजेत, एकदम बारीक नाही करायचं. तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता किंवा खलबत्त्यामध्ये करू शकता, पण ते हाताने मला सोपं वाटते पद्धत. तर छान झालेलं आहे बघा. तर हे भरणी घ्यायची, काचेचीच भरणी घ्यायची, पण स्वच्छ धुवून वगैरे मी क्लीन केलेली ही भरणी. तर याच्यामध्ये ना थोडीशी खडी साखर टाकणार खाली, आणि बाहेरच्या याच्यामध्ये ना खूप साखर टाकतात आणि धुत नाहीत पाकळ्या काय नाही. आपण कसं व्यवस्थित घरी, घरी छान करतो ना.
स्वच्छता असते, त्याच्यामुळं ते बाहेरचं मुलांना पण हे चांगलं नाही आहे बाहेरचं. तर हे घरी करून बघा तुम्ही कसं आहे ते, आणि खूप मस्त होतं. आणि याला ना आठ चार आठ दिवस ऊन येत असेल तर उन्हामध्ये ठेवा, नाहीतर काही गरज पण नाही आहे. असं पण छान टिकतं, मस्त राहतं ते. आणि उन्हामध्ये ठेवलं तर आणखीन खूप खूप दिवस जास्त राहतं ते. हे खूप पाकळ्या होत्या बघा केवढे झाले ते गुलकंद. ही भरणी अशीच उन्हामध्ये ठेवायची मस्त. हे बघा, आणि याच्यामध्ये ना एक चमचा मी मध घालणार आहे. हा घरचाच मध आहे, गावाकडून आणला होता मी, तर एक चमचा घालणार आहे मी. तर आपला मस्त गुलकंद बघा किती छान तयार झालेला आहे. हे बघा मस्त दिसतोय पण आणि खायला पण खूपच टेस्टी लागतो, भारी लागतो. तर नक्की करून बघा तुम्ही पण, आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी हे बघा गेल्या वर्षीचा पण आहे गुलकंद केलेला, खूप छान राहिलेला आहे, मस्त एकदम मुरलेला पण आहे आणि खूप छान होतं. तर नक्की तुम्ही पण करून बघा आणि आवडली असेल रेसिपी तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा.